काल दिनांक 9/1/2019 रोजी माननीय देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सभेमध्ये धनगर बांधवांना त्या ठिकाणी जे काळे झेंडे दाखवायचे असतील किंवा आंदोलन करत होते, त्या आंदोलनकर्त्यांना हटकवण्यापेक्षा या मगरूर सरकारने, केंद्र सरकार असेल किंवा राज्य सरकार असेल, या सरकारने काल आमच्या समाज बांधवांना बेदम मारहाण केली आणि ते मारहाण करत असताना कोणत्याही व्यक्तीनं त्यात हस्तक्षेप न करता या समाज बांधवांवरती काल गुन्हे दाखल करून त्यांच्यावरती अमानुष मारहाण केल्यामुळं या राज्यामध्ये धनगर समाजाच्या वतीनं या ठिकाणी निषेध व्यक्त करण्यात येत आहे. आज आम्ही खंडाळा तालुका धनगर आरक्षण कृती समितीच्या वतीनं माननीय तहसीलदारांना या ठिकाणी आम्ही निवेदन दिलेलं आहे. सोलापूरमध्ये जो काल जी घटना घडली त्या घटनेचा आम्ही समाज बांधवाच्या वतीनं निषेध करीत आहोत.
9/1/2019 रोजी सोलापूर येथे माननीय पंतप्रधान साहेबांचा कार्यक्रम होत असताना गेल्या 2014च्या इलेक्शनला या युती शासनानं की गेली 70 वर्षे ज्या आघाडी सरकारनं धनगर आरक्षणाचा मुद्दा भिजत घोंगडं ठेवलं होतं, त्या संदर्भात एक आश्वासन दिलं होतं की आमचं सरकार आल्यानंतर आम्ही पहिल्या कॅबिनेटला तुमच्या आरक्षणाचा विषय मिटवून धनगरांचं एसटीत आरक्षण आम्ही कायम करू. परंतु या गोष्टीला 4.5 वर्षे होऊन गेली. म्हणून काल सोलापूर येथे झालेल्या कार्यक्रमात त्या गोष्टीचा जाब विचारण्यासाठी किंवा त्या गोष्टीचा निषेध करण्यासाठी आमच्यातले काही धनगर बांधव तेथे गेले असता त्या धनगर बांधवांच्यावर जो शासनामार्फत अमानुष लाठीमार झाला, हाणमार झाली, त्या निषेधार्थ आज खंडाळा तालुका धनगर आरक्षण कृती समितीच्या माध्यमातून खंडाळा तालुक्यातील तमाम धनगरांच्या वतीनं आम्ही आज या कालच्या कृतीचा आणि या कृतीला जे कारणीभूत असणार आहेत या सर्व शासकीय यंत्रणेचा जाहीर निषेध करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित राहिलो. आम्ही खंडाळा तालुक्याच्या तमाम समाज बांधवाच्या वतीनं आणि कृती समितीच्या वतीनं आज खंडाळा तालुका तहसील कार्यालयामध्ये येऊन संबंधित तहसीलदारांना तसं निवेदन दिलेलं आहे. यापुढे जर असले प्रकार घडले तर ते खपवून घेतले जाणार नाहीत आणि यापुढे या झालेल्या कालच्या कृतीचा संपूर्ण तपास लावून त्यासंबंधी कोण जे जबाबदार असतील प्रशासकीय पदाधिकारी यांच्यावर कारवाई करण्यात यावी अशा स्वरूपाचं आम्ही या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे.
काल माननीय पंतप्रधानांच्या सभेच्या निमित्ताने आमच्या समाजाच्या काही बांधवांनी जो शांततेच्या मार्गाने निषेध करत होते तो निषेध या भाजपच्या सरकारने हाणून पाडला. आमच्या बांधवांना तीव्र अमानुष पद्धतीने मारहाण केली. त्या संदर्भातलं आत्ता आम्ही आमच्या कृती समितीच्या वतीने तालुका तहसीलदारांना निवेदन दिलेलं आहे. याच्यावर जर कारवाई नाही झाली तर इथून पुढे तीव्र स्वरूपात आंदोलन करण्यात येईल आणि त्याची सर्वस्वी जबाबदारी शासनाची राहील.